रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण आषाढी वारी विशेष सुंदर असे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. पंढरीला जायाचं आलया माझ्या मनी ग, पंढरीला जायाचं आलया माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग, कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. पंढरीला जायाचं आलया माझ्या मनी ग, पंढरीला जायाचं आलया माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग, कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. पंढरीला जायचं आलया माझ्या मनी ग, कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग, कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. पंढरपुरात माझे पिता निरोप त्यांचा आला बाई आता, निरोप त्यांचा आला बाई आता. टाळ विना मृदुंग गजरात गाऊ ग, टाळ विना मृदुंग गजरात गाऊ ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग, पंढरीला जायाचं आलं या माझ्या मनी ग, पंढरीला जायाचं आलं या माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग, कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग, कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. पंढरपुरात माझी आई ये ये म्हणती लेकी बाई, पंढरपुरात माझी आई ये ये म्हणती लेकी बाई. विठ्ठल विठ्ठल नाम मुखी गाऊ ग, विठ्ठल विठ्ठल नाम मुखी गाऊ ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग, कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. पंढरीला जायाचं आलं या माझ्या मनी ग, पंढरीला जायाचं आलं या माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग, कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. चंद्रभागा हे माझी बहीण पाप नाही बाई सारे धुवून, चंद्रभागा हे माझी बहीण पाप नाही बाई सारे धुवून, पाप नाही बाई सारे धुवून. माये लेकी चंद्र भागेत नाहू ग, माय लेकी चंद्र भागेत नाहू ग.
कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. पंढरीला जायाचं आलया माझ्या मनी ग. पंढरीला जायाचं आलया माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. पुंडलिक आहे माझा भाऊ, नामदेव पायरीचे दर्शन घेऊ. पुंडलिक आहे माझा भाऊ, नामदेव पायरीचे दर्शन घेऊ. नामदेव पायरीचे दर्शन घेऊ. गोपाळपुरात जनीच्या जात्यावर दळू ग. गोपाळपुरात जनीच्या जात्यावर दळू ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. पंढरीला जायाचं आलया माझ्या मनी ग. पंढरीला जायाचं आलया माझ्या मनी ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. कोण कोण येणार चला ना सर्व जणी ग. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.